आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असं सारखं म्हणत राहणं ही आजकाल विरोधकांत फॅशन झाली आहे. जर तुम्ही एवढ्या वेळा देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्म स्वर्गप्राप्ती झाली असती. लोकसभेत काँग्रेसवर टीका करताना अमित शहांनी केलेलं हे विधान. मात्र आता याच विधानामुळं अमित शाह अडचणीत आलेत. संपूर्ण भारताचं राजकारण आणि इथली उलथापालथ ज्यांच्या इशाऱ्यावर होते तेच राजकीय चाणक्य आता गोत्यात आलेत. अमित शहांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय असं म्हणत विरोधकांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा उचलून धरलाय. विरोधकांनी संसदेत जय भीमच्या घोषणा देत सभागृह बंद पाडलं. पण amit shah यांनी खरंच आंबेडकरांचा अपमान केलाय का, की यामागं सुद्धा राजकारण दडलंय? नेमकं प्रकरण आहे तरी काय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी आपण पाहूयात संसदेत नेमकं घडलं काय. तर संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्यसभेत चर्चा सुरू होती. त्यावेळी काँग्रेसवर टीका करताना amit shah म्हणाले, आता एक फॅशन झाली आहे, आंबेडकर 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 आंबेडकर. एवढं देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्गात गेला असता. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणखीन शंभर वेळा घ्या, पण मला जाणून घ्यायचंय की तुम्हाला त्यांच्याबद्दल काय भावना आहेत. जवाहरलाल नेहरू यांच्या सरकारशी मतभेद झाल्यामुळं आंबेडकरांना पहिल्यांदा मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यायला लागला. आंबेडकरांनी अनेकदा सांगितलं होतं की अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबद्दल ते समाधानी नाहीत. आंबेडकर सरकारच्या धोरणांवर आणि कलम तीनशे सत्तर बाबतच्या भूमिकेवर खुश नव्हते. तेव्हा आंबेडकरांना मंत्रिमंडळातून राजीनामा द्यायचा होता. त्यावेळी त्यांना आश्वासनं देण्यात आली आणि जेव्हा आश्वासनं पूर्ण झाली नाहीत तेव्हा त्यांनी राजीनामा दिला असं विधान amit shahंनी केलं. ज्यांचा विरोध ते करत होते त्यांचंच नाव केवळ मतासाठी घेणं हे कितपत योग्य आहे असा सवाल करत amit shahंनी काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न केला. पण विरोधकांनी हाच मुद्दा उलटा amit shah यांच्यावर फिरवला. amit shah यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय असं म्हणत काँग्रेस अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार मल्लिकार्जुन खरगे यांनी amit शहांचा राजीनामा मागितलाय. भाजप आणि राष्ट्रीय सेवा संघ तिरंग्याच्या विरोधात होते हे amit shah यांनी दाखवून दिलं. त्यांच्या पूर्वजांनी अशोक चक्राला देखील विरोध केला. संघ परिवारातील लोकांना पहिल्या दिवसापासून भारतीय संविधानाऐवजी मनुस्मृती लागू करायची होती. मात्र आंबेडकर हे नेहमी मनुस्मृतीच्या विरोधात होते, म्हणून त्यांचा इतका तिरस्कार केला जात आहे असं म्हणत खरगे यांनी amit शहांवर हल्लाबोल केला. दुसरीकडे भाजपवर टीका करायची संधी सोडतील ते ठाकरे कसले. उद्धव ठाकरेंनी तातडीनं पत्रकार परिषद घेत amit शहांवर आसूड घेतला.
भाजपचं ढोंग आता समोर आलाय, त्यांचा बुरका फाटलाय. हिंदुत्व म्हणजे मुंह में राम आणि बगल में छुरी असं त्यांचं हिंदुत्व आहे. आधी नेहरूंचं नाव घेत टीका करत होते, आता हे बाबासाहेब आंबेडकरांवरही बोलू लागलेत. एवढी यांची हिंमत वाढली. आता मला भाजपला पाठिंबा देणारे जे नितीश कुमार आहेत, चंद्राबाबू आहेत, ते काय करत आहेत हे विचारायचं आहे. तसंच रामदास आठवले काय करत आहेत? भाजपसह जे आमचे मिंदे गेले आहेत त्यांना आणि अजित पवारांना बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान मान्य आहे का, असाही सवाल उद्धव ठाकरेंनी केला. जितेंद्र आव्हाड यांनीही Amit Shah यांच्या विधानावर तोंडसुख घेतलं. आम्हाला स्वर्ग काय असतो हे काही माहीत नाहीये, पण त्या महामानवानीच आम्हाला नरक यातनेतून बाहेर काढलं. मानवी जीवनाची ओळख त्यांनी करून दिली. त्यामुळं त्यांचं नाव फॅशन म्हणून घेतलं जात नाही, तर त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवून घेतलं जातं. देवाचे नाव घ्यायला अधिकार कुठं होता आम्हाला? तीन टक्के लोकांनी देवाला कुलूप लावून बंद करून ठेवलं होतं. अगदी स्पष्ट जे दिलं ते भीमानेच, अशी पोस्ट शेअर करत आव्हाड यांनी आपला संताप व्यक्त केला. त्यानंतर भाजपनं Amit Shah यांची बाजू मांडत त्यांच्या भाषणाचा संपूर्ण व्हिडिओ शेअर केला. भाजपने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, काँग्रेसनं Amit Shahच्या भाषणांचा अर्धवट व्हिडिओ पोस्ट केलाय. काँग्रेस ज्या भागावर आक्षेप घेत आहे तो भाग अपूर्ण असून लोकांनी संपूर्ण व्हिडिओ ऐकावा असं भाजपनं विधानात म्हटलं. Amit Shah यांच्या बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील विधानानं संसदेत राडा झाला हे मात्र नक्की. तसं बघितलं तर Amit Shah म्हणजे देशाच्या राजकारणातील चाणक्य. पंतप्रधान जरी मोदी असले तरी सगळी सूत्र Amit Shah यांच्यापासूनच हलतात असं बोललं जातं. मागच्या दहा वर्षाच्या काळात Amit Shah यांनी आपल्या रणनीतीच्या जोरावर देशातील अनेक प्रमुख विरोधकांना अक्षरशः घायाळ केले. मात्र आता आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या एका विधानामुळं Amit Shah स्वतःच गोत्यात आलेत. लवकरच ते प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या वक्तव्याबाबत स्पष्टता देतील असं देखील बोललं जात आहे. मात्र त्यांच्या या विधानावर आंबेडकरवादी जनतेचं समाधान होतंय का हे देखील पाहणं महत्वाचं ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं? Amit Shah यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय का? आगामी निवडणुकीत भाजपला याचा किती फटका बसेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.